तर नमस्कार मित्रांनो, माझं नाव डॉक्टर स्वप्नील शिवराज केंद्रे आहे. तर माझा व्हिडिओ बनवण्याचा हेतू असा आहे की मी ओ पी डीमध्ये गेले काही दिवस झालं बघत आहे की जे ॲनिमल बाईट आहेत त्याच्या केसेस खूप वाढलेल्या आहेत. त्यामुळे रेबीजबद्दल जनजागृती करण्यासाठी आणि जे काही रेबीजबद्दल गैरसमज आहे ते दूर करण्यासाठी हा व्हिडिओ मी बनवत आहे. तर माझी विनंती आहे की काळजीपूर्वक आणि मन लावून हा व्हिडिओ तुम्ही बघावा. प्रथमतः रेबीज हा रोग कशामुळे होतो आणि कोणाला होतो? तर रेबीज हा लिसा व्हायरस या व्हायरसमुळे होतो आणि कोणाला होतो तर जे मॅमल्स आहेत, वॉर्म ब्लडेड ॲनिमल मॅमल्स, त्यांना हा रोग होत असतो. मुख्यतः हा रोग कुत्रा आणि मांजर चावल्याने होतो आणि ऑकेजनली जे आहे माकड, शेळी, त्याच्यानंतर म्हैस असे विविध जे जंगली प्राणी आणि जे पाळीव प्राणी आहेत त्यामुळे होतो. रेबीज कोणत्या प्राण्यामुळे होत नाही तर रेप्टाईल्स आणि बर्ड्समुळे रेबीज आजपर्यंत झालेला नोंदमध्ये नाही आहे. तर मला खूप पेशंट विचारतात, डॉक्टर आमच्याकडे कोंबडी आहे, आमच्याकडे कबूतर आहे, त्यांचं नख आणि चोच आम्हाला दाणे चारताना लागलेली आहे, तर आम्हाला रेबीज होऊ शकतो. तर अशा टायमाला रेबीज होत नाही आणि अशी नोंद पण कुठे नाही आहे. तर मी तुम्हाला तर खाली मी एक लिस्ट टाकत आहे, तर कोणत्या प्राण्यामुळे रेबीज होतो आणि कोणत्यामुळे होत नाही ते बघून घ्या. तर जर तुम्हाला रेबीज झालेला प्राणी चावला तर काय करायला पाहिजे आणि काय करू नये? तर प्रथमतः जिथे प्राणी चावलेला आहे तिथे ती जागा स्वच्छ पंधरा मिनिट रनिंग वॉटरमध्ये धुवून घ्या. त्याच्यानंतर तिथे अँटीसेप्टिक जसं की आयोडीन लावा. त्यानंतर डॉक्टरांकडे जाऊन वॅक्सिन आणि इम्युनोग्लोबुलिन आवश्यक असतील तर घ्या. काय करू नये तर तिथे चुना, त्याच्यानंतर हळद आणि दुसरा जे पाला पाचोळा वगैरे असतात तर लावू नये. त्यानंतर घट्ट त्याला बांधू नये आणि कपड्याने त्याला कवर करू नये. त्याच्यानंतर टाके तिथे घालू नये, कारण गरज असेल तरच टाके घालावेत आणि ते पण डॉक्टरांना विचारून. तर रेबीजच्या कॅटेगरी जाणून घेऊ. कॅटेगरी वनमध्ये येतात सिम्पल, ज्यांच्या घरी प्रा पाळीव प्राणी आहे आणि वेटरनरी डॉक्टर जे कुत्र्यासोबत आणि प्राण्यांसोबत खेळतात ते लोक यामध्ये येतात. त्यांना काही काळजी करायची गरज नाही. त्यांनी जिथे कुत्रा चाटला वगैरे इंटॅक्ट स्किनवर तर ती स्किन धुवून घ्यायची. कॅटेगरी टूमध्ये येतात जर मायनर स्क्रॅच असेल विदाऊट ब्लिडिंग, म्हणजे रक्त न येता तिथे जर कुत्रा चा चाटला वगैरे तर ती कॅटेगरी टू येतो. या ह्या कॅटेगरीसाठी तुम्ही जाऊन ए आर व्ही वॅक्सिन घेणं गरजेचं आहे. आणि कॅटेगरी थ्री म्हणजे जिथे कुत्रा जे स्क्रॅचमधून रक्त आलं व कुत्रा डायरेक्ट चावला, एक दोन ठिकाणी स्क्रॅच झालं आणि तिथून रक्त आलं किंवा म्युकस मेम्ब्रेन एक्सपोज झाली, तर ही कॅटेगरी तीन येते आणि ही सर्वात खत घातक असते. तर यासाठी तुम्ही इम्युनोग्लोब्युलिन्स प्लस वॅक्सिन घ्यायला पाहिजे आणि त्वरित डॉक्टरांना दाखवलं पाहिजे. जर कॅटेगरी टू आणि कॅटेगरी थ्रीमध्ये तुम्ही असाल तर त्वरित डॉक्टरकडे जाऊन ए आर व्ही नावाची वॅक्सिन घ्यायला पाहिजे. त्या वॅक्सिनचे दोन रूट असतात, एक I am intramuscular आणि एक I D. तर चार डोस असतात त्याचे, म्हणजे चार दिवशी येऊन, म्हणजे पहिले झिरो दिवशी, त्याच्यानंतर तिसऱ्या दिवशी, सातव्या दिवशी आणि अठ्ठावीसव्या दिवशी हे चारही डोस तुम्हाला घ्यावं लागतं. त्याच्यानंतर जर इंट्रामस्क्युलर असेल तर एक डोस चौदाव्या दिवशीचा तुम्हाला वाढवून घ्यावा लागतो. जर तुम्ही असं घेतलं तरच तुम्ही पूर्णपणे वॅक्सिनेट झालं असं समजतं. जर तुम्हाला ए आर एस म्हणजे इम्युनोग्लोबुलिनची गरज असेल तर ते घेतलंच पाहिजे, कारण वॅक्सिनची जी आहे इम्युनिटी ते येण्यासाठी सात ते आठ दिवस लागतात, तोपर्यंत इम्युनोग्लोबुलिन तुमच्या शरीरावर काम करतात. त्यानंतर जर तुम्हाला तीन महिन्यामध्ये वॅक्सिन घेतल्यानंतर तीन महिन्यानंतर डबल कुत्रा चावला तर वॅक्सिन डबल घ्यायची गरज नाही. तीन महिन्यानंतर जर झालं तर तुम्ही रिएक्सपोजर म्हणजे दोन डोस घेऊ शकता आणि ते पण डॉक्टरांच्या सल्ल्यानेच तुम्ही घ्यावे. तर अशा प्रकारे रेबीजची सर्व माहिती मी दिलेली आहे. जर काही शंका असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. धन्यवाद.